भक्तांच्या भक्तीला आधार देण्यासाठी, मनुष्याचे जीवन उज्ज्वल बनवण्यासाठी संपूर्ण भारतातील द्वादश ज्योतिर्लिंगाचे एकत्रितरित्या एका छताखाली दर्शन घेण्याचं भाग्य लाभावं या दृष्टीने हा द्वादश ज्योतिर्लिंग आध्यात्मिक मेळा आयोजित करण्यात आला आहे. आजच्या कार्यक्रमाला आपल्यासारखे वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले पाहुणे लाभले. आपल्या विचारातून नक्कीच भगवंतांचा संदेश समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल व आपल्याद्वारेही समाज उत्थानाचे हे श्रेष्ठ कार्य घडेल, असं प्रतिपादन ब्रह्मकुमारी संस्थेच्या उपक्षेत्रीय मुख्य संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांनी केले. श्रावण महिन्यात भगवंताच्या दर्शनाचं महत्त्व सांगितलं जातं. त्यातही श्रावणी सोमवार यात विशेष पुण्य प्राप्त होते, म्हणून मोठ्या प्रमाणात भक्तगण त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येतात. याचेच औचित्य साधून ब्रह्मकुमारी संस्थेच्या नाशिक उपक्षेत्रीय सेवा केंद्रातर्फे प्रसिद्ध अशा त्र्यंबकेश्वर देवस्थान परिसरामध्ये बँक ऑफ महाराष्ट्र समोर दिनांक 10 ते 18 ऑगस्टपर्यंत एका भव्य मंडपात जगप्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगाच्या आध्यात्मिक मेळ्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी येथील पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, आनंद आखाड्याचे प्रमुख शंकरानंद स्वामी, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त रुपालीताई भुतडा, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, माजी विश्वस्त संतोष कदम, माजी विश्वस्त कैलास चौथे, माजी नगरसेवक दोबाडे, विष्णू पुरोहित संघाचे अध्यक्ष प्रशांत गायधणी, मनपा अधिकारी Dilip Kathe, civil hospital surgeon Sushil Shinde, Brahmakumari Shakti Didi, Brahmakumari Godavari Didi, Brahmakumari Veena Didi आदी मान्यवर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांनी सांगितले की आपल्या अनुभवयुक्त मनोगतात त्यांनी म्हटले, चांगले माणूस घडवण्याचे कार्य ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे होत आहे. जगानं आदर्श घ्यावा असं त्यांचं कार्य आहे. ब्रह्मकुमारी संस्थेच्या प्रत्येक व्यक्तीकडे मी अतिशय आदरानं बघतो. त्यांच्यामध्ये शालीनता, सहनशीलता व त्यांनी परिधान केलेले सफेद वस्त्राकडे बघून समाधान वाटते. त्यांनी त्यांचं जीवन समाजाच्या हितासाठी समर्पित केलं आहे. शवपेटिका हाताळताना आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं आहे की मनुष्य जीवन हे क्षणभंगूर असून यातून आत्मा निघून गेल्यानंतर खाली काहीच उरत नाही, असंही देसले यांनी स्पष्ट केलं. आनंद आखाड्याचे प्रमुख शंकरानंद स्वामी यांनी सांगितले, सनातन धर्माचे कार्य करण्याचा व हिंदू धर्म मजबूत करण्याचा आमचा उद्देश असतो. यात ब्रह्मकुमारी संस्थासोबत हातात हात घालून देशाची व समाजाची सेवा आम्ही करू. आपल्या कार्यात आमच्या साधू समाजाचे सुद्धा आपल्याला निश्चित सहकार्य असेल, असंही त्यांनी स्वामीजींनी स्पष्ट केलं आहे. पुरोहित संघाचे प्रशांत गायधनी यांनी सांगितले की महाराष्ट्रात 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5 प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. त्यातल्या त्यात आपल्या नाशिक नगरीतील त्र्यंबकेश्वर देवस्थानावर स्थापना, पालना आणि विनाशाचे प्रतीक असलेले त्रिमूर्ती देवतांचा वास आहे. त्र्यंबकेश्वर येथील तिसऱ्या सोमवारच्या प्रदक्षिणेचं महत्त्व लक्षात ठेवून हा आध्यात्मिक मेळा येथे आयोजित करण्यात आला आहे. ब्रह्मस्वरूप ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करताना शेकडो तीर्थ व निसर्गरूपी परमेश्वराला परिक्रमा करण्याचं पुण्य प्राप्त करतानाच द्वादश ज्योतिर्लिंगाचं सुद्धा दर्शन येथे घडणार असल्याचं गायधनी यांनी याप्रसंगी नमूद केलं.
ब्रह्मकुमारी संस्थेच्या राजयोग ध्यान साधनेचा उत्कृष्ट नमुना म्हणून येथील साधक विष्णू दोबाडे यांचा दाखला या प्रसंगी गायधनी यांनी प्रस्तुत केला आहे. राजकीय पक्षाचा एक आक्रमक नेता असूनही विष्णू यांनी ब्रह्मकुमारीचा राजयोग ध्यान करून अगदी सहजरित्या समस्या कशा सोडवता येतील याचे चांगले उदाहरण स्पष्ट केले आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थानाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी सांगितले की ब्रह्मकुमारी संस्थेचा पेगलवाडी स्थित शिवदर्शन सरोवर हा मोठा प्रकल्प त्र्यंबकेश्वर येथे होत आहे. हे आम्हा त्र्यंबकेश्वर वासियांचे मोठे भाग्य आहे. मागच्या काळात आमच्याकडून असे मोठे कार्य होऊ शकले नाही, ते कार्य ब्रह्मकुमारी संस्था करत आहे. ब्रह्मकुमारी संस्थेचे सदस्य अतिशय समर्पित भावनेने आपले कार्य करीत असतात. यांच्याशी बोलताना सुद्धा चांगला आनंद प्राप्त होत असतो, असे भाव कडलक यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी पूनम दिदी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर राजेश जावळे यांनी राजयोगा मेडिटेशन करून उपस्थितांना अंतर्जगाची सफर घडवून दिली. ब्रह्मकुमारी ओमकार यांनी भारत गौरव गीत गाऊन उपस्थितांची दाद मिळवली. ब्रह्मकुमारी ज्योती दिदी व मंगल दिदी यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. प्रास्ताविकात ब्रह्मकुमारी दिलीप यांनी सांगितले की श्रावण महिन्यात पाप शालन करण्यासाठी महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंगांवर जरी गेलात तरी पुण्य प्राप्त होते. मात्र येथे ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे 12च्या 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंग एका छताखाली दर्शनासाठी उपलब्ध करून देण्यात आले. यातून नक्कीच भक्तांना लाभ होईल. सदर द्वादश ज्योतिर्लिंग आध्यात्मिक मेळा 18 ऑगस्टपर्यंत उपलब्ध असून सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. द्वादश ज्योतिर्लिंगासोबतच येथे आध्यात्मिक पथ प्रदर्शनी, आत्म अनुभूती कक्ष तयार करण्यात आला. येथील भव्य शिवलिंग हे भक्ताच्या सेल्फी फोटोसाठी प्रसिद्ध झाले आहे. या द्वादश आध्यात्मिक मेळ्यात दररोज हजारो भक्तजन दर्शनाचा लाभ घेतील असं आयोजकांतर्फे सांगण्यात आलं. येथे आलेले भक्तगण स्वतःचा व परमात्मांचा परिचय प्राप्त करून अधिक माहितीसाठी राजयोग कोर्ससाठी नाव नोंदणी करीत आहे. या पूर्ण समारंभाचं आयोजन व व्यवस्थापन नाशिक येथील ब्रह्मकुमारी संस्थेच्या साधकांनी अहोरात्र मोठ्या परिश्रमानं केलं आहे.